नमस्कार, मी सुरेश महादेव कुसाळे, राहणार कांबळवाडी, तालुका राधानगरी. गोकुळ दूध संघाचे माजी संचालक आणि राधानगरी तालुका काँग्रेसचे निष्ठावंत नेते आदरणीय पी. डी. धुंद्रे साहेब यांचा 1 मार्च 2025 रोजी अमृत महोत्सवी वाढदिवस संपन्न होत आहे. धुंद्रे साहेबांनी आयुष्यभर काँग्रेसचे प्रामाणिकपणे काम केलं आणि हे काम करत असताना त्यांनी दिवंगत नेते आदरणीय पी. एन. पाटील साहेब यांना साथ केलेली होती. पी. एन. साहेब नेहमीच पी. डी. साहेबांना आदराने पी. डी. साहेब म्हणूनच हाक मारायचेत. माझ्या कौटुंबिक आणि माझ्या सामाजिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये आदरणीय पी. डी. साहेबांचा फार मोठा वाटा आहे. या ठिकाणी पी. डी. साहेबांचा असणारा स्पष्टवक्तेपणा, त्यांची असणारी शिस्त ही आम्हा सर्वांनाच ज्ञात आहे. साहेबांचा स्पष्टवक्तेपणा आणि पक्षाबद्दल झोकून देण्याची वृत्ती, शिस्त हे आम्ही सर्व त्यांच्या सहवासामध्येच शिकलेलो आहोत, घडलेलो आहोत. आणि अशा या माझ्या नेतृत्वाला दीर्घायुष्य लाभो, त्यांचं राजकीय आणि समाज क्षेत्रामध्ये पावलोपावली त्यांचा विकास हो, त्यांना चांगलं सन्मान मिळो, अशी मी माझ्या कुसाळे परिवारातर्फे आणि माझ्या ग्रामस्थांच्यातर्फे त्यांना शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.